नमस्कार.
नमस्कार.
आज कसं मैदान झालं?
आज एक नंबर मैदान झालं सर.
कशी गाडी पाहिली आज?
गाडी चांगली पळाली. मागच्या वेळच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी आम्ही. ही तीच गाडी आमचा डमरू निमसाखरचा आता त्याबरोबर आज पण आम्ही पळालो.
आज कसं नियोजन केलेलं सगळं?
सगळे नियोजन काय नाही, सचिन आता त्यांनी केलेलं.
म्हणजे ही सगळी तुमची टीम असते?
पोरांचं. हो, हीच टीम असते.
गटाला कसा सामना झालेला आज?
नाही, गटाला सुट्टा काढलेला गट.
कोणत्या गटात होती?
21व्या गटात होती, 4 नंबर तासा.
आणि सेमीफायनलला?
फायनल सेमी फायनलला बी 4 नंबर तासा होती. दुसऱ्या सेमीत 4 नंबर तासा होती.
कोणत्या फाटीवरून पाहिली सेमीफायनलला?
4 नंबर.
4 नंबर तासावरती. जर पब्लिकला आला असता तर कसा पळाला असता?
पब्लिक न बी पळतो बैल.
म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस वगैरे घेता त्याची?
हो, घेतो घेतो, सराव बिराव चांगला असतो.
कशा प्रकारे प्रॅक्टिस घेता?
रोज चालणं, पोहणी.
आज काय वेगळं पण वाटलं का पळताना?
नाही, काय तसं काय नाही वाटलं, नेहमी पळतो तसाच पाहिला.
बर, नेहमी पळतो तसाच पळाला आज. आजचा गुलाल महत्वाचा काय आहे?
आजचा खूप महत्वाचा आहे गुलाल.
का?
आम्ही 2-3 मैदानात सलग आता राहतच चालवलंय. सासवडच्या मैदानात आम्ही लारा बरोबर 2 नंबर केला. पूर्वी कांचनला थोडी पिस्टन आणि सर्जावर थोडी घासाघासी, आम्ही रामाशेरबर शेरवायच्या होतो त्यावेळेस थोडी घासाघासी ही झालं.
हा कितवा गुलाल म्हणायचा?
आमचा चौथा पाचवा गुलाल आहे आता.
म्हणजे गुलालाच सतत गुलालातच आहे.
1-1.5 महिना. हो, गुलालातच आहे.
लहानपणापासून तुमच्याकडे?
आत्ता घेतलेला आम्ही एक 1.5 वर्षापूर्वी.
तेव्हापासून गुलाल?
हो, गुलाल आहे.
चांगली गोष्ट आहे. तुम्हाला फायनल साठी पण आता खूप माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा. आणि तुमची ही सगळी टीम असते का?
हो, सगळी टीम असते.
सगळ्यांचे सहकार्य कसं भेटतं तुम्हाला?
सगळ्यांचं सहकार्य पोरांचं.
मग आज जल्लोष कसा असणार आहे आज एक नंबर मध्ये बसल्यावर?
आज काय व्यवस्थित, काय तेव्हा जल्लोषाचं इतकं व्यवस्थित आपला जल्लोष असणार.
चालेल, तुम्हाला फायनल साठी माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.